हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर इथे माझं सकाळी सकाळी बाहेरचा हॉल वगैरे सगळं आवरून झालेलं आहे आणि दुपारचे 10, 11, 11:30 वाजले होते. तर मी स्वयंपाकाला सुरुवात केली होती 11:30च्या दरम्यान. तर साऊचे पप्पा येणार होते जेवणासाठी. तर इथं मी स्वयंपाक करत होते आणि माझे साऊ मध्ये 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 करत होती, कारण ना तिला स्वयंपाक शिकायचा आहे. ती लहानच आहे पण ती विचारते मला हे करायचं ते करायचं म्हणून. आणि मला म्हणत होती की भाकरी करायच्यात मम्मी, मला भाकरी शिकव. तर म्हटलं अगं तू अजून छोटी आहेस, मोठी झाल्याच्यानंतर तुला येईल. ते काय हात धरून शिकवावं लागत नाही, ते आईला बघून बघूनच मुली शिकतात. आम्हीसुद्धा तसंच शिकलो. तर ते तिला मी सांगत होते. तर आता झालेल्या आहेत भाकरी आणि लगेचच भाजीला फोडणीच देते. आणि आता भाजीला फोडणी देऊन झाल्याच्यानंतर मग मी तुम्हाला जरा फ्रेश वगैरे होऊन भेटते. तर बघितलं ना साव कशी मग मध्ये मध्ये करते, तिला खूप आवडतं असं स्वयंपाक वगैरे करायला. मध्ये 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 करत राहते सारखी सारखी. तर माझे व्हिडिओ कसे वाटतात ते प्लीज कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी तर असं माझ्या ह्याच्याने तर बेटर करण्याचा ट्राय करते, पण तरीही जरा तुमच्या कमेंट आल्या ना तर मला म्हणजे बरं वाटेल म्हणजे. आणि मी काय आणि कसं वेगळं वेगळं अजून वेगळ्या काय पद्धतीचं करायचं आहे का ते म्हणजे मला तुमच्याचकडून सजेशन, तुमच्या सजेशनशिवाय मला ते कळणार नाही. तर छान आता इथे भाकरी झालेल्या आहेत. आता लगेचच देते भाजीला फोडणी आणि हे येणार आहेत जेवणासाठी. तर इथे माझ्याकडे ना ती बॉटल वगैरे नाही आहे तशी तेलाची, तर मी इथे कॅटलीमध्येच तेल ठेवते. तर आता मस्त छानपैकी थोडा लसूण आणि कांदा वगैरे कापून घेते आणि छान व्हिडिओ भाजीला फोडणी देते. तर तुम्हाला ते माझी कढई वगैरे दिसत नसेल, तवा वगैरे, कारण माझ्याकडे काय मोबाईल ठेवण्याचं स्टँड वगैरे नाही आहे, त्यामुळे मग मी ते असं शूट करते ते ठेवूनच असं. तर कामं आवरले की बरं वाटतं, म्हणजे पटापट पटापट कामं आवरले ना तर म्हणजे बरं वाटतं, नाही तर मग ते राहिले की राहूनच जातात कामं आवरायचे. तर आता इथं भाजीला फोडणी दिलेली आहे आणि चाललेलं आहे. तर मी ना एक काहीतरी वस्तू मागवली, ते तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये दिसेलच मी जी काय वस्तू मागवलेली आहे. तर दिसेल आता तुम्हाला पुढं थोडंसं व्हिडिओमध्ये दिसणार तुम्हाला ती वस्तू मी काय मागवली आहे ते. आणि मी ते थोडेसे चेंजेससुद्धा केलेले आहेत हॉलमध्ये, तर ते सुद्धा मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तसं मी पुढं तुम्हाला सांगितलेलंच आहे, तर तरीही एकदा हे करते. तर
कामं वगैरे आवरून झाले आणि मी आता फ्रेश होऊन इथं बसलेली आहे मस्तपैकी. तर मी आज थोडंसं घरामध्ये थोडे चेंजेस केलेले आहेत. तर थोडा सोफा जे ह्या बाजूला होता, म्हणजे इथपर्यंत होता सोफा, तर मी ते सोफा तिकडचा काढला आहे आणि थोडासा पुढं घेतला आहे. तर आता हे मी तुम्हाला माझ्या हॉलचं नवीन लुक मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये सध्या तरी आहे एक स्पेशल वस्तू मी मागवलेली आहे फ्लिपकार्टवरून. तर ती मागवली आणि त्याच्यावरून मला घरचे सगळेजण हसत आहेत. तर <laughs> ते एवढं मोठं रॅपिंग करून गिफ्ट आले घरच्या, मी यायच्या आधीच घरच्यांनी ओपन केलेलं आहे, म्हणजे समर्थने, त्याच्या पप्पाने आणि सायलीने. तर बघा मी दाखवते गिफ्ट केवढं मोठं आलेलं आहे, एवढं मोठं. तर ह्याच्यात काय आहे ते तुम्हाला दाखवते मी. तर ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे मी हे कंटेनर. तर हे कंटेनर मी ह्याच्यासाठी घेतले की तिथं ना पूर्ण असे वेगवेगळे वेगवेगळे असे म्हणजे स्टीलचे काही, प्लास्टिकचे काही असे डबे दिसत होते. तर मी हे घेतलेले आहेत डबे. हे तर हे टोटल मला वाटते 12 आहेत ते, की ह्या साईजचे 4 आणि अजून एक साईज आहे ती दाखवते मी तुम्हाला. आणि ह्या साईजचे असे 4 आलेले आहेत. अजून ह्याचं रॅपिंग खुललेलं नाही, ह्या दोन्हींचं खुललेलं आहे. तर हे असे ह्या साईजमध्ये आलेले आहेत. तर छान आहेत, मला आवडले. आणि ही साईजसुद्धा आहे इथं आणि ह्या साईजचे 4 आलेले आहेत. छान आहे, म्हणजे प्लास्टिक जरी असलं तरी एकदम असं हेवी असं प्लास्टिक आहे ते. अजून 4 आहेत तेही दाखवते तुम्हाला. आणि हे ह्या साईजमध्ये आहेत हे पण छान आहेत, मला आवडले, तुम्हाला आवडतील. हे 4 4 असे टोटल 12 डबे आलेले आहेत.
तर छान वाटतात. मी हे ह्याच्यासाठी मागवले की स्टीलच्या डब्यामध्ये आपण जे काय ठेवतो ना ते म्हणजे समजत नाही की आपण कोणत्या डब्यामध्ये काय ठेवलं आहे. आणि त्याला स्टिक केलं तर मग ते घासायला वगैरे मग परत त्या स्टिकचा प्रॉब्लेमच होते जरा घासताना पण थोडंसं. म्हणजे हे कसे घासायला गेलं तरी पटकन निघतात आणि दिसायला पण छान दिसतात आणि ट्रान्सपरंट असल्यामुळे आपण ह्याच्यामध्ये काय ठेवले काय नाही ते दिसतंच पटकन. त्यामुळं मी हे खरं तर ऑर्डर केलेत. छान आहे, क्वालिटी तर छान दिसतीये. आणि मी आज हे झाड ह्या बाजूला ठेवलेलं आहे घरातलं. तर कसं वाटतंय हे इथं ह्या कोपऱ्यामध्ये ते कमेंट करून सांगा. हे बघा, हे काढल्याच्या नंतर त्यामध्ये हे स्टिकर होतं, ते काढल्यानंतर असं दिसतं. हे झाकण त्याचं असं आहे. मी तुम्हाला हे तिन्ही डबे दाखवते, तिन्ही साईजचे दाखवते. तर हे असे साईज वाईज होतं. हा सगळ्यात मोठा, हा छोटा आणि हे त्याच्यापेक्षा छोटा. तर हे अशी साईज आलेली आहे. मला आवडले हे डबे, खूप छान आहेत, खूप काय महाग नाही आहेत आणि त्या क्वालिटीच्या मानानं पैशाचं पण एवढं काय वाटत नाही, क्वालिटी छान आहे ह्याची. आणि मेन म्हणजे त्यांनी डिलेवरी देताना छान दिली, एकदम छान दिलेली आहे. म्हणजे मी लास्ट टाईम ना मिशोवरून मागवलं होतं ते कंटेनर म्हणजे ते स्टोरेज होतं, ते स्टोरेज होतं ते ठेवण्यासाठी. म्हणजे माझं कसं होतं ना की कस्टमरचे कपडे वगैरे येतात तर मग मला असं होतं की ते त्यांचे कपडे ठेवण्यासाठी वेगळं असं, तर ते मी एकात एक ते कलरफुलवालं मागवलं होतं, पण ते काही व्यवस्थित आलं नव्हतं आणि ते मला आवडलंही नव्हतं. पैसे तर जातातच आणि क्वालिटी नसली तर मग मला नाही ते आवडत. तर आता हे एवढं सगळं मागवलेलं आहे आणि मी हॉलचा लुक कसा केला ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार. तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू करा हा बघायचा. आणि तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, छोटासा आणि छान असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.